मा बाई, ह्या मळ्या भोकाची आताच जायचं होतं, अर्धीच भाजी शिजली, कच्चीच आहे. ह्या बेवड्या भोकाच्या का कच्ची घाव घालू का? याला सिलेंडर भरून आण म्हणतो आता. बंदे पैसे तर यानं दारू उडवले का? सिलेंडर भरून आण नाही मादरचोद, विचारूनच पाहिजे, नाही तर खाऊन लावतो कच्चीच.
अरे बाबा देवा, खूप डोकं दुखू राहिलं रे बाबा. उतारा मारायला जावं लागते आता. खिशात पैसे बी नाही आपल्या, काहीतरी जुगाड लावावं लागते आता.
आबा ऐका ना.
काय ले नड्डा फाडू राहिली व? का झालं? मेलो का मी? हा, एवढी नड्डा फाडू राहिली. लहानपणी त्या मायनं त्या नड्ड्यात बेल्ल खुपसलं होतं का? सांग का झालं? इथं डोकं दुखू राहिलं ना, अगं बडबड करू राहिली. सांग लवकर.
चांगलं सांगून राहिली याला तर समजून नाही राहिलं वाटतं. आता याला याच्याच भाषेत सांगतो, थांब. ए बेवड्या भोकाच्या, सिलेंडर खतम झाला घरचा, तर सिलेंडर भरून घेऊन या.
अव अंके, सिलेंडर भरायला चाललोस, पन्नास रुपये एक्स्ट्रा देजो. अहो माझं डोकं असं तोड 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 करून राहिलं, उतारा नाही मारलं तर. पन्नास रुपये एक्स्ट्रा देजो, दे आणतो सिलेंडर भरून आणि एक हलकासा पॅक हपकून येतो दे.
मायाजवळ जर खाले पैसे नाही आणि तुले नड्ड्यात बदल कुठून देऊ का? बाहेर जा, स्वतःची मारव, पण मला सिलेंडर भरून आणून दे. दारू नको पिऊ म्हणलं तरी बाहेर जाऊन दारू पिते. तवा कसे पैसे येते का त्याजवळ? आणि सिलेंडर भरायला पैसे नाही. काही कर, पण सिलेंडर भरून आणतात, मग उपाशी तर ठेवतात.
या बापा रे. अव तुलेच तर माहित आहे व का छत्तीस दिवस झाले माया चड्डीले बहात्तर छिद्र पडले. चड्डी घ्यायलाच तर मायापाशी पैसे नाही. हप्ता भरापासून त्या मागा लागलो, तू देऊन नाही राहिली. अहो बाई, मायापाशी काहीच नाही आहे, तुझ्याच पाशी आहे. दे ना मा पिल्लू, दे ना हो बाई, दे ना. अहो दे ना मग आणतो न भरून, दे ना मग, दे ना, दे ना मग. अहो दे ना म्हशी बकरा चोदे दे.
हो, पैशाचा खजिनाच आहे ना माझ्याजवळ. मी वक वक कष्टाने जातो, तिजोरीतून खोलले का दिले, खोलले का दिले तुले. मला काही सांगू नका, सिलेंडर भरून आण म्हणजे आण, तू सांग.
अव तुही छप्पत नाही आहे मायापाशी पैसे, त्यापाशीच आहे, दे ना व. त्यापाशी नाही का मग जा बंदी भोकातून दस.
बेवड्या भोकाच्या मायकाला शपथ घेऊन राहिला, मारते का मला सकाळ सकाळ? जाऊन धसणं तूच भोकात, मला काय जायला लावते? सिलेंडर आण भरून भोकात जाऊन. गदीच्या भोकात जा तर म्हशीच्या भोकात जा, पण सिलेंडर भरून आण म्हणजे आण. मी काय जाऊ भोकात? तूच धसणं जाऊन सगळ्याच्या सगळा.
अगं ह्यापल ह्यापल पायनॅपल नको करू, जा गुपचाप चुलीवर स्वयंपाक कर. इथं मला नको नखरे शिकू तू. साऱ्या गावाला शिकून आणतो मी. पांड्या म्हणते मला मला कुरजडीचा.
हो का? मीच हॅपल हॅपल पायनॅपल करून राहिली का? मूत प्याले बरोबर पैसे भेटते तुले, आणि सिलेंडर भरून आण म्हणलं तर हातभर गाण फाटते न तुई.
एक नंबरचा हेपल घंट्या माणूस आहे तू.
महिना फटत गांड, एवढी मोठी म्हैस मी खुट्यावर जगून राहिलो, मायगीने फटत गांड. थांब, काहीतरी सोय पाणी लावतो मीच, लावतो पैशाचं जुगाड आणि आणतो सिलेंडर भरून आणि टाकतो त्या मड्यावर.
जुगाड लाव तर कोणाकडे गाण राय, ते चप्पल घाल आणि कन कन रस्त्यान लाग आणि सिलेंडर भरून आण म्हणजे आण.
अव जा, माझ्या थुतकडापासून दूर होय, काहीतरी सेटिंग लावतो मी आणि आणतो सिलेंडर भरून. जा मग नजरेच्या आड होय.
ते थुतकाळ पाहता इथं कोणाला शौक आहे. चालली मी बेवड्या भोकाच्या घे बर पोट्या. होय सांगून राहिली, सिलेंडर भरून आणायचं म्हणजे आणायचं. पुन्हा एक वेळा सांगतो, सिलेंडर भरून आणायचं म्हणजे आणायचं, आणायचं म्हणजे आणायचं, सिलेंडर भरून आणायचं. का सांगू पुन्हा, सिलेंडर भरून आणायचं. हा सिलेंडर भरून आणायचं.
जाऊ दे भोकात, पहिले अर्धी हपकावतो आणि मग सिलेंडरची सोय लावतो. चाल, आता आली तरतरी, पहिले सिलेंडरची सोय लावून येतो आता.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
कोणीच नाही इथं. सायकल चांगली दिसून राहिली, इले इकली का आपली सिलेंडरची सोय लागते.
अ बेवड्या, मा सायकल हात नको लावू.
कौन है बे?
चोट्टे वाढण्याच्या मा बाप्पाले नाव सांगेन.
अबे झाकण झुल्याच चोट्ट समजू राहिला का मले? अबे सायकल पाहून राहिलो होतो कशी दिसते तर पाहिले, ठेवतो आता, घाल गांडीत त्या सायकल.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
किती चांगली आहे हो तू माई माय, जगात त्यासारखं कोणीच सुंदर नाही. किती चांगली आहे व तू, मस्त आहे, एकदम छान आहे तू माय. अहो आई, मी का म्हणतो, हजार रुपये देणं हो मले, देणं व, लय काम आहे व देवाई, हजार रुपये.
मला काय पैसे मागतं का? मुत प्यायला पैसे आहेत तापाशी न मला काय पैसे मागू राहिला? कायले पैसे देऊ का तुले? ता बायकोचं गौडीचं काही नाही आम्हाला शिवाय. मापाशी पैसे नाही, निघ इथून भाकरे.
मामी माया मायने पैसे नाही दिले. अबे मी का म्हणतो, आपण एका जागी डाका टाकू, तू मला सपोर्ट करजो. आपण नाही का शामराव पाटलाच्या घरची बकरी चोरून आणू, चालता का तुम्हाला संग? सांग लवकर.
तू बंदा भोकात जाऊन जस, तूच बकरी चोरून तूच गांडीवर लाथा खा.
भोकाचं ह्या बस हे गोष्ट.
अरे अरे बायको चप्पल घाल्या, अरे अरे बायको चप्पल घाल्या, अरे अरे.
का कराव काही समजून नाही राहिलं मले. मायने भाकऱ्या म्हणून हकलून दिलं आणि सिलेंडर जर नाही नेलं तर बायको मर्डर करते मा. काहीतरी दिमाग लावा लागते आता. हा, भोगपाडे बुडीच्या बेंद्यात असन कोंबडी बेंडून आणि ते गेले आज वाढदिवसाले, तिच्या घरची कोंबडी हपकवतो आणि सिलेंडर भरून घेऊन येतो. चलो.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
आता ह्या बेंद्यात कोंबडी असली पाहिजे भाऊ, तुमचा खजाना.
बाप रे!
अरे बाबा, याच्यात कोंबडी नाही, का करू आता मी? आता भोकात गेलो सिलेंडर, उरलेली अर्धी हपकावतो आणि इकडं झोपतो. घरी जर गेलो मी तर वीस नकवाली मर्डरच करते मा. भोकात गेलं सिलेंडर ना सिलेंडर. म्हणून पोट्टे हो तुम्हाला म्हणतो, अ, लग्न करू घेऊ नका आणि आपल्या हाताने आपली जिरवून बसू नका. जाऊ द्या सगळंच भोकात.